Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. टेम्पो चालकासोबत हुज्जत घालत त्याला शिवीगाळ करत सापटा आणि लाकडी दांड्याने मारहाण करणाऱ्या वाहतूक शाखेच्या या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना तात्काळ वरिष्ठ वरिष्ठांनी निलंबित केलं. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओची दखल घेऊन सदरील कारवाई केल्याचा खुलासा त्यांनी सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी निलंबन पत्रास केलं आहे. औद्योगिक परिसरातील येणाऱ्या चौकात सायंकाळी वाहतूक शाखेचे हवालदार नितीन तुळशीराम व्यवहारे व सुधीर उत्तम मोरे यांनी राजन गणपतीच्या दिशेने जाणारा टेम्पो चालक अमोल महादू पवार, राहणार बाबरा, तालुका फुलंब्री यास येणाऱ्या बी चौकात अडवून घेत अडवून बेदम मारहाण केली. कर्मचाऱ्याच्या या कृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्याने पोलीस दलांची प्रतिमा जनमानसात मलिन झाली आहे. सदर घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच त्याच दिवशी सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्केचाळीस मधील कलम पंचवीसवे बहाल केलेल्या अधिकार व सि सक्तीचा वापर करून महाराष्ट्र पोलीस अर्थात शिक्षा आणि अपील नियम एकोणीसशे छप्पनमधील नियम क्रमांक तीनचे अनियम तीनचे उपनियम अ दोन व अ एक अ असा फोटोनियम अ अन्वये पोलीस उपायुक्त सिलवंत नांदेड नांदेडकर यांनी त्यांना निलंबित केल्याचे पत्र जाहीर केलं आहे. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
सांग लवकर. चा- चावी कुठे आहे? चावी चावी कुठे आहे? कुठे आहे? दाखव, गाडी मारतो. चावी दाखव, चल चावी दाखव.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.